नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत योग पट्टीवाला प्रिन्स कट. तर बघा, प्रिन्स कटचे दोन प्रकार असतात, एक योग पट्टीवाला आणि एक विदाऊट योग पट्टीवाला. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विदाऊट योग पट्टीवाला जो प्रिन्स कट होता त्याची मी पेपर कटिंग सांगितली आणि ती तुम्ही बघितलेलीच असणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग पट्टीवाला प्रिन्स कट सांगणार आहे. तर बघा, माझे जे कस्टमर मला आज ब्लाऊज शिवायचं आहे त्याचाच माप मी कटिंग करणार आहे. तर त्याचा माप बघा काय आहे, पुढील उंची साडेतेराची आहे, छातीचा माप आपला तीसचा आहे, पुढील गळा सहाचा आहे, मागील गळा उंची दहाची, बाही उंची साडेचारची, बाही दंड बाराचा आणि आपला कंबर घेर आहे पंचवीसचा. तर हे जे माप आहे त्याची मी पेपरवर कसं ड्रॉ करणार आहे, त्याचे कटिंग कसं करणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. तुमचं जे पण माप असेल तुम्ही त्या मापानुसार ड्रॉ करू शकतात आणि कटिंग करू शकतात. फक्त तुम्ही स्टेप लक्षात घ्या की मी किती मापं घेतली, ती कशी घेतली. तर नेहमीप्रमाणे मी बघा कार्डशीट पेपर घेतलेला आहे. ओपन पार्ट मी माझ्या उजव्या हाताला ठेवला आहे, जॉईंटचा भाग मी माझ्या उजव्या हाताला ठेवला आहे. तर वरतून खाली आपल्याला पहिले तीन बॉक्स नेहमीप्रमाणे बनवायचे. तर सगळ्यात पहिला पहिला बॉक्स असतो आपला पूर्ण उंची आणि छातीचा. तर बघा, पूर्ण उंची आहे आपली साडेतेरा. साडेतेरा मध्ये आपल्याला एक इंच वाढवायचा असतो, म्हणजे साडेचौदा झाले. आडवं माप घ्यायचं आहे आपल्या छातीचं. तर छातीचा आपला छातीचे माप आहे तीस, त्याचा चौथा भाग घेतला आपण साडेसात झाले. तर साडेसात मध्ये आपल्याला दोन इंच वाढवायचे, तर साडेसात त्याच्यात दोन इंच वाढवले आपण साडेनऊ. खाली आपण तेच माप घेऊया, साडेसात, त्यात दोन इंच वाढवले साडेनऊ. तर हा बॉक्स आपण बनवून घेऊया. ओके, तर तुम्हाला हा पहिला बॉक्स समजला असेल. आता त्याच्यानंतर आपल्याला गळ्याचा बॉक्स नेहमीप्रमाणे बनवायचा, अडीच आणि एक सहावा निशाण शोल्डरसाठी. तर इकडे आपला रेडी तयार शोल्डर अडीचचा होणार आहे आणि गळा रुंदी आपण अडीचची घेतली आहे. त्याच्यानंतर उंची घेऊया गळ्याची आपण सहा, या साईडने अडीचचा बॉक्स करून घ्या. आता इकडे पाऊण इंच वरती घेऊन गळ्याचा शेप बनवून घेऊया. स्केलच्या साहाय्याने तुम्ही गळ्याचा शेप बनवा. ओके, त्यानंतर आपण मोंढ्याचा बॉक्स बनवूया. आता मोंढा उंची मी साडेपाचचीच घेतलेली आहे, तुम्ही पण साडेपाचचीच घ्या. त्याचाही बॉक्स बनवूया.
ओके, आता नेहमीप्रमाणे आपण जो मोंढ्याचा शेप देतो एक अन दीड इंचावर तो आपण ड्रॉ करून घेऊया. तर बघा, सगळ्यात पहिले आपण दीड इंचाची रेष मारूया आणि ह्या एक इंचावर पुन्हा एक पॉइंट करूया. आता मोंढ्याचा शेप आपण देऊन घेऊया. स्केल व्यवस्थित ऍडजस्ट करत चला. आता क्रॉस पट्टीवाला, तर मी बघा क्रॉस पट्टी आपण जसं कटोरी ब्लाऊजला वगैरे बनवतो सेम तशीच बनवायची. फक्त एवढी जी आपण तीन आणि अडीचचं मेजरमेंट घेतो ते आपण अडीच आणि दोनचं मेजरमेंट घ्यायचं आहे प्रिन्स योगपट्टीवाल्या ब्लाऊजसाठी. तर बघा, ह्या साईडने मी अडीच इंच ठेवले आणि ह्या साईडने दोनच इंच ठेवले. तर आपण ही क्रॉसमध्ये रेष मारून घेऊया. तुम्ही नेहमी लक्षात ठेवत चला, जेव्हा आपला ब्लाऊज योगपट्टीवाला प्रिन्स कट असतं तेव्हा ही क्रॉस पट्टी रेग्युलर प्रमाणे तीन साडेतीनची नाही घ्यायची, ती अडीच आणि दोनची घ्यायची. माप मोठा असल्या तरी उंचीला तेवढीच घ्यायची, कारण की आपल्या इकडं शेप व्यवस्थित बसला पाहिजे. तर मी इकडे तुम्हाला लिहून देते, हे मी अडीच घेतला आणि ह्या साईडने मी दोन घेतला. आता सगळ्यात मेन म्हणजे काय, जे आपण प्रिन्स कटला शिकलो होतो ह्या साईडने चार इंचावर एक निशाण मारायचं, चार इंचाचाच घ्यायचा हा पॉइंट. ओके, जर नसन कळत तर आपलं जे पण छातीचं माप आहे त्याचा दहावा भाग घ्या, पण दहावा भाग घ्यायला एवढा खूप कन्फ्यूज होऊन जातो आपण किती घ्यायचे काय घ्यायचे. तर चारचं छोटं माप असेल तर चारवर पॉईंट ठेवायचा आणि मोठं माप असेल तर साडेचारवर ठेवायचा. माप व्यवस्थित येणार, ब्लाऊज चांगलंच येणार. तर ह्या साईडने आपण एकदा निशाण बघायचा, आपला जो अपेक्स पॉईंट आहे तो किती आहे, तर कस्टमरचा अपेक्स पॉईंट मोजून घ्यायचा. पॉईंट आपल्याला मोजून घ्यायचा तो किती असतो, साडेनऊ ते साडेदहाच्या दरम्यान प्रत्येकाचा असतो. मी एक दहावर निशाण मारला, तुम्ही असं लक्षात घेत चला, म्हणजे इकडून वरती आपल्याला दोनच इंच वर घ्यायचा आहे. मी हा दोन इंचाचा घेतला. दोन गोष्टी लक्षात ठेवायचा, वरतून खाली अपेक्स पॉईंटची हाईट घ्यायची, नाही लक्षात आलं तर बघा इकडून चार इंच आणि इकडून दोन इंच असं लक्षात घेऊन एक माप ड्रॉ करायचं. आता जो आपण प्रिन्स कटचा शेप या मोठ्यातून बाहेर काढत असतो, बनवत असतो, सेम तसंच आपल्याला या साईडने बनवायचं आहे. ओके, मी हा पॉईंट बनवलेला आहे प्रिन्स कटचा. फक्त जो खालून न घेता आपण क्रॉस पट्टीवर कुठे ऍडजस्ट केला तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता याला काय करायचं, इकडे पाऊण इंच म्हणजे एकला दोन रेषा कमी एक निशाण मारायचं, याही साईडनी एकला दोन रेषा कमी पाऊण इंच. तर ही पट्टी आपल्याला या साईडनी इकडे जॉईन करायची सरळ.
आणि ह्या साईडने आपल्याला प्रिन्स कटचा शेप पुन्हा द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा पॉइंट आपला व्यवस्थित आलेला आहे. तर तुम्ही याच प्रकारे ड्रॉ करत चला, प्रिन्स कटचा शेप खूप चांगला येईल आणि व्यवस्थित येईल. तर बघा आपल्या इकडं पाऊण पाऊण इंच म्हणजे दीड इंचाचा मार्जिन आपल्या इकडेच संपलेला आहे. तर आपल्याला फ्रंट पार्टसाठी आपल्याला हा पॉइंट वाढवायचा आहे. तर या साईडने आपल्याला दीड इंच पुन्हा वाढवायचे आणि ह्याही साईडने आपल्याला दीड इंच पुन्हा वाढवायचे. म्हणजे जो आपला मार्जिन मध्ये कपडा गेलेला आहे, कटिंग मध्ये जो कपडा कट होणार आहे तो आपण इकडे वाढवत आहे. तुम्ही क्रॉस पट्टीलाही खाली वाढवू शकतात जर तुमच्याकडे कपडा असेल तर, नाही तर फक्त जेव्हा आपण कटिंग करून तेव्हा हात पार्ट वाढवायचा तुम्ही. तर तुम्हाला नक्कीच या शेपची कटिंग समजलेली असणार आहे, क्रॉस पट्टी समजलेली असणार आहे. एकदम व्यवस्थित आपली ही नॉर्मल अशी क्रॉस पट्टी बनलेली आहे आणि ब्लाऊज खूप छान याची फिटिंग बसते. तर असेही तुम्ही असाही तुम्ही प्रिन्स कट कटिंग करून बघा आणि एकदा स्टिचिंग करून बघा ब्लाऊज कसा बसतो, नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आता मी तुमच्या तुम्हाला याची कटिंग कशी करायची ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले आपण हा बॉक्स कट करूया. आता हा जो वरचा शेप आहे तो आपल्याला कटिंग करायचा आहे. मी दोन्ही पार्ट तुम्हाला ॲट अ टाइम कटिंग करायचं शिकवते, खूप सोप्या पद्धतीने शिकवत आहे. मागचा पार्ट अगोदर काढायचा, त्याच्यानंतर फ्रंट पार्ट मग नंतरून काढायचा, असं न करता तुम्ही ह्या स्टेपनी दोन्ही पार्ट एकाच टायमिंगला काढून बघा, व्यवस्थित असं कटिंग होतं. आता आपण हा जॉईंट आता बघा, हे जे मी दोन इंच फ्रंट पार्टला वाढवले, बॅक पार्टला वाढवले नाही तरी चालेल, किंवा तुमच्याकडे फॅब्रिक असेल तर सेम कपडा राहू द्या. जेव्हा आपण स्टिचिंग करताना कपडा थोडासा कमी जास्त वाटला फिटिंगच्या टायमिंगला तेव्हा आपल्याला तो कट करायचा असतो. तर मी तुम्हाला आत्ताच कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. असा फोल्ड करून आपण मागचा पार्ट जसं बाजूला कमी करून घेतला. ओके, आता हा जॉईंट आपण कट करून घेऊया. तर हा आपला बॅक पार्ट निघालेला आहे, एकदम इझी सोपा. तर नंतर आपण क्रॉस पट्टी कट करायची. हा जो शेप आहे, आता पहिले आपण हा आर्म होलचा हा जो एक नंबरचा शेप आहे तो कट करून घ्यायचा. बऱ्याचदा काय होतं, हा कटिंग करताना आपण विसरून जातो. त्याच्यानंतर हा गळ्याचा शेप आपण कट करूया. ओके, आता हा जो शेप आहे तो कट करायचा.
आणि हा जो शेप आहे तो आपल्या काही कामाचा नाही. तर आपल्या व्यवस्थित असा कटोरी सारखा हा ब्लाऊज होणार. हा जो गॅप पडलेला आहे तो व्यवस्थित असा फुगेल आणि आपला हा प्रिन्स कट एकदम छान असा फुगलेला आणि राऊंड मध्ये येणार आहे. तुम्हाला कटिंग नक्कीच समजले असणार आहे. तुम्ही विदाऊट योगपट्टीवालाही प्रिन्स कट खूप छान वाटतो आणि ह्याही पद्धतीचा तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा, ब्लाऊज खूप छान वाटेल. स्लीवची कटिंग ही तुम्हाला मी करून दाखवते. जर तुम्हाला या या ब्लाऊजचा जर स्टिचिंगचा व्हिडिओचा तुम्हाला जर या ब्लाऊजच्या स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. या साईजचा ब्लाऊज मी तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ नक्कीच करून दाखवेल कसा स्टिच करायचा, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण बाहीची ही कटिंग करून घेऊया. तर बाही उंची आहे आपली साडेचार, मी जॉईंटचा भाग इकडे ठेवला आहे. बघा जॉईंटचा भाग मी माझ्या डाव्या हाताला घेतला आहे आणि ओपन पार्ट मी माझ्या उजव्या हाताला घेतला आहे. तर साडेचारशे उंची आहे, आपल्याला अस्तरचं ब्लाऊज शिवायचा आहे. एक इंच आपण एक्स्ट्रा घेणार, खालून वरती आपण साडेपाच वर माप घेतला. आडवं माप आपण नेहमीप्रमाणे दहा वर घेऊया. एक बॉक्स टाकूया, तुम्ही स्केलचा वापर करा. यानंतर अडीचच्या वरतून खाली घेऊया आणि ह्याही साईडने अडीचच घेऊया. बाहीचा शेप आपण बनवूया. त्यानंतर दीड इंच आतमध्ये घेऊया, ड्रॉ करूया आणि इकडे जो फुगलेला भाग आहे तिकडून अर्धा इंच आतमध्ये घेऊया आणि तो शेप बनवूया. तर बघा मी हा शेप जेव्हा बाही स्टिचिंग करत असते त्यावेळेस मी हा बाहीचा शेप कट करत असते. तुम्हाला जर असा म्हणजे अगोदर कटिंग केल्यानंतर समजत असेल तर तुम्ही हे आत्ताच कट करून घ्या, पण मी ना बाहेरचाच राऊंड कट करणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या योगपट्टीवाला ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता बघा मी ह्या साईडने अर्धा इंच मेन काय ह्या साईडने मी अर्धा इंच वाढवलेला नाही. त्याचा रिझन असं आहे, हा जो पार्ट आहे आपला व्यवस्थित असा बसला पाहिजे, बरोबर. जर इकडे हा पार्ट बसला नाही तर ही क्रॉसपट्टी चांगली वाटत नाही, म्हणून मी हा सेम अडीच आणि दोनचा घेऊन आपण स्ट्रेट अशी आडवी माप घेतलेला आहे. तर तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ समजलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.